अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या अनुदानांच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. आज नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा आणि आदिवासी विकास या विभागावर चर्चा होती. अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये 34 गावांचा समावेश झालाय. त्यातल्या माझ्या मतदारसंघातली केशवनगर, मांजरी, 17.5 ही 3 गावं आणि फुरसुंगीपासून तर येवलेवाडी, आंबेगावपर्यंतची अशी 34 गावं आलेली आहेत. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, आमची सर्वप्रथम मागणी अशी आहे की या सगळ्या भागामध्ये ग्रामपंचायतीचा टॅक्स अतिशय कमी होता आणि ही सगळी महानगरपालिकेत आल्यानंतर महानगरपालिकेने टॅक्स वाढवला आणि तो टॅक्स 7 पट झालाय. तो एवढा प्रचंड टॅक्स नसावा, तो नागरिकांना अतिशय त्रासदायक होतोय. तो ग्रामपंचायतीच्या दुप्पट किंवा अडीचपट असावा, अशा पद्धतीचे आदेश राज्य सरकारने महानगरपालिकेला द्यावेत. तसंच या सगळ्या भागामध्ये अगदी गरीब लोकांनी छोटे छोटे प्लॉट घेऊन घरं बांधलेली आहेत. ही घरं ग्रामपंचायत असताना बांधलेली आहेत, ती महानगरपालिकेत गेल्यावर त्यांना अनधिकृत म्हटलं जातंय आणि या अनधिकृत घरांवरती मोठी शास्ती लावली जाते. तर ही शास्ती माफ करावी. पिंपरी चिंचवडच्या धर्तीवरती ही अनधिकृत बांधकामाची शास्ती माफ करून एक ॲमनेस्टीची स्कीम त्यासाठी आणली जावी अशी आमची आग्रही मागणी आहे. त्याच्याचप्रमाणे फुरसुंगी आणि उरुळी देवाची जी नगरपालिका करायची का महानगरपालिकेत ठेवायचं याचा एक निर्णय लवकर घ्यावा, कारण त्याच्यामुळं फार मोठा घोळ झालेला आहे, कोणीच त्यांच्याकडे लक्ष देत नाहीये आणि त्याच्यात कुठलंच काम होत नाहीये. तसंच माझ्या भागामध्ये सय्यदनगर हा भाग आहे, तसा संपूर्ण ठिकाणी अनेक ठिकाणी या सगळ्या भागामध्ये ड्रेनेज मिश्रित पाण्याचा पुरवठा होतो. त्याच्यामध्ये सय्यदनगरची तक्रार आहे, त्यामुळं या सगळ्या ड्रेनेज लाईन आणि पाण्याच्या लाईन्स बदलणं गरजेचं आहे. याच्यासाठी मोठा निधी लागणार आहे, तो निधी आम्हाला त्या ठिकाणी मिळावा अशी आमची आग्रही मागणी आहे. तसंच सय्यदनगरचा आणि ससाननगरचा जो रेल्वेवरचा उड्डाण पूल आहे हा अनेक वर्ष प्रलंबित आहे. मी अनेक वर्ष त्याची मागणी करतोय. त्याही उड्डाण पुलाचं काम मार्गी लगावं म्हणजे जवळपास 2 लाख लोकसंख्येला आवागमन करायला अतिशय सोय होईल. त्यामुळे शासनाने त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून या उड्डाण पूल लवकरात लवकर मार्गी कसा लागेल याच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी आग्रही मागणी आहे. माझ्या भागामध्ये कोंढवा हा जो भाग आहे तिथे रस्ते खराब झालेले आहेत, ड्रेनेज खराब झालेले आहेत, अल्पसंख्याक समाज तिथे मोठ्या प्रमाणात राहतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सगळा भाग हा उंच सकल आहे, उतार आहे, त्यामुळे पावसाचं पाणी लोकांच्या घरात घुसतं. इथं पावसाळी गटर तयार करणं अतिशय गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याला निधीची मोठ्या प्रमाणाची आवश्यकता आहे. तसेच अल्पसंख्याक समाजाला कब्रस्तानची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे कब्रस्तानची जागा आणि त्याचा निधी मिळाला पाहिजे अशी आमची आग्रही शासनाकडे मागणी आहे. पुणे महानगरपालिकेने रिव्हर फ्लड डेव्हलपमेंट हा एक चांगला प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि तो नदी काठचा रस्ता मुंढवा गावापर्यंत माझ्या मतदारसंघात आलाय.
ते आता दोन नावं जी गावं आहेत केशवनगर आणि मांजरी आलेली आहेत आतमध्ये, या दोन गावात 2-2.5 किलोमीटर हा जर रस्ता वाढला तर वाहतुकीची समस्या सुटायला मोठा त्याच्यामधून दिलासा मिळणार आहे, मोठी त्या ठिकाणी नागरिकांची सोय होणार आहे. त्यामुळं हा नदीकाठचा रस्ता केशवनगर मांजरीपर्यंत वाढवण्यात यावा अशी मागणी मी आज आपल्या मतीनं शासनाकडे करत आहे. त्याचप्रमाणे मांजरी नदीवरचा पूल बांधायचं काम चालू आहे. अर्ध दोन पदरी झालेले आहेत आणि दोन पदरी अजून पुलाचं काम होणं बाकी आहे. त्याची पाहणी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली होती. त्याच्यासाठी आम्हाला 25 कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे. त्या निधीची तरतूद या ठिकाणी व्हावी अशी माझी मागणी आहे. केशवनगर आणि साडेसतरा यांना जोडणारा रोड आहे किंवा केशवनगर, मांजरी आणि साडेसतरा ही तीन गावं नव्यानं आल्यामुळे इथं लोकसंख्या मोठी वाढलेली आहे. इथं रस्ते करणं, इथं पाण्याचं लाईन करणं, इथं ड्रेनेज करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे त्याचा मोठा निधी पाहिजे. महानगरपालिकेचे इलेक्शन होत नाहीये, त्यामुळे तो निधी मिळत नाहीये. त्यामुळे राज्य सरकारने याच्यामध्ये विशेष लक्ष घालून हा निधी सुद्धा आम्हाला मिळाला पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. दोनच मुद्दे आहेत अध्यक्ष महोदय, दोन मुद्द्यानंतर मी थांबवणार आहे, मला दोनच मिनिटं पाहिजेत. पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर झालेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये कात्रज असेल, कोंढवा असेल, महम्मदवाडी असेल, सय्यदनगर असेल, ससाननगर असेल, हडपसर असेल, सातवाडी गोंधळनगर, 15 नंबर केशवनगर, मुंढवा, माळवाडी, साडेसतरा, मांजरी आणि संपूर्ण परिसरामध्ये अतिशय कमी दाबानं पाणी येतं, पुरेसं पाणी येत नाही. 24/7चं काम अतिशय संथ गतीने चालू आहे, त्यामुळे ते काम अतिशय वेगाने झालं पाहिजे. त्याचप्रमाणे मांजरीमध्ये जलजीवन प्राधिकरणची योजना झालेली आहे, तिचं हस्तांतरण पुणे महानगरपालिकेने करून घेतलं पाहिजे आणि ते हस्तांतरण पुणे महानगरपालिकेने करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या नागरिकांना दिलासा दिला पाहिजे. त्याचप्रमाणे केशवनगर साडेसतरा ग्रामपंचायती ज्या होत्या, ज्या पुणे महानगरपालिकेत, त्यांच्यासाठी सुद्धा 24/7ची वेगळी योजना, एकच मुद्दा आहे आता अध्यक्ष महोदय, वेगळी योजना तयार केली पाहिजे आणि त्या योजनेच्या माध्यमातून त्यांना सवलत दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक अतिशय अडचणीची गोष्ट तयार झाली. शहरात जसं ग्रामीण भागात सातबारा असतो तसा पूर्वी सुद्धा शहरात सातबारे होते, प्रॉपर्टी कार्ड त्याची आता ट्रान्सफर झाली आणि हे सगळे सातबारे संगणीकृत करत असताना गंमत अशी झाली आहे की टायपिंग मिस्टेक खूप झाल्यात आणि या टायपिंग मिस्टेक झाल्या कोणाकडून, तर आपल्याकडून, शासनाकडून. आणि त्याचा त्रास कुणाला होतोय तर नागरिकांना. कारण एखाद्याची 2 एकर असेल तर त्याचा 2च्या पुढं टिंब आलाय, त्याच्यामुळे समजायचं काय, असे प्रश्न झालेत. आणि या छोट्या छोट्या चुका सुधारायचं, एखाद्याचं नाव बाबूराव असेल तर बाळूराव केलं गेलंय, आणि त्याच्यासाठी 6-6 महिने लोकांना हेलपाटे मारायला लागतंय, लोकांना मनस्ताप सहन करायला लागतोय. त्यामुळे शासनाने जो अर्ज करेल त्याच्या ह्याच्यामध्ये तपासणी करून जर ते बरोबर असेल तर दुरुस्त करून द्यावं, त्यासाठीचा वेगळा खर्च घेऊ नये. एक शेवटचा मुद्दा मांडतो आणि थांबतो. झोपडपट्टीचा प्रश्न पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर तयार झालेला आहे. माझ्या भागामध्ये अनेक झोपडपट्ट्या आहेत. रामटेकडी आहे, भीमनगर आहे, त्याच्यानंतर मिलिंद नगर आहे, महम्मदवाडीमध्ये कृष्णानगर, साठेनगर अशा संपूर्ण झोपडपट्ट्या आहेत. झोपडपट्टी पुनर्विकास याला चालना दिली काय आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये आपण ते म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब, पंतप्रधान साहेब त्याच्यावरती अतिशय आग्रही आहेत. पण हे होत असताना त्या झोपडपट्टीचे जे पुनर्विकास झालेत त्याच्या आतमध्ये काम करायसाठी त्या झोपडपट्टी धारकांकडे पैसे नाहीत. त्यामुळे गवनीत ज्या पद्धतीने काम होतं ते ह्या बिल्डिंगमध्ये करता आलं पाहिजे अशी माझी आग्रही मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आपण बोलण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य जिशान सिद्दीकी.
अध्यक्ष महोदय.